विधानसभा निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढला, मात्र या मुद्द्यावरून आता महायुती आणि महाविकास आघाडीत आरोप प्रत्यारोप होताना दिसतात. निवडणुकीमध्ये मतदानाचा टक्का वाढला याचा फायदा भाजपला होणार असा दावा Devendra Fadnavis यांनी केला होता आणि यावर Sanjay Raut यांनी आक्षेप घेतलाय. टक्का वाढल्यामुळे भाजपला कसा फायदा होतो असा सवाल राऊत यांनी केलाय. अचानक दोन चार टक्के कसे काय वाढतात हे निवडणूक आयोगानंही स्पष्ट करावं असं राऊत म्हणाले.
maharashtra मध्ये मतदान वाढलेलं आहे, टक्केवारी वाढलेली आहे. आजपर्यंतचा अनुभव आहे की जेव्हा जेव्हा टक्केवारी वाढते तेव्हाच भाजप आणि मित्रपक्षाला त्याचा फायदा होतो. त्यामुळे आम्हाला अपेक्षा आहे की त्याचा निश्चितपणे फायदा आम्हाला मिळेल आणि maharashtra त आमचं सरकार तयार होईल.
हा काय खेळ आहे आणि निवडणूक आयोगानं समजून आम्हाला एकदा सांगायला पाहिजे, आमचं आम्हाला त्यांनी मार्गदर्शन केलं पाहिजे की अचानक दोन चार टक्के कसे वाढतात आणि मग दोन चार टक्क्याच्या आधारावर भाजपच्या जागा कशा वाढतात. हा एक जो खेळ आहे, हा एकदा निवडणूक आयोगाचे जे तीन वीर बसलेले आहेत खुर्च्यांवर, त्यांनी आम्हाला समजून सांगावं maharashtra ला आणि देशाला.
Zee twenty-four Taas.